बघा नवरदेवाला सुद्धा किती जोश आलेला आहे आणि तो सुद्धा किती मस्त नाचतोय. आजचा स्पेशल मेनू छान अशी कढी, सोबतच कोथिंबीरची वडी, चपाती आणि तळलेली मिरची. मिरची बघा किती सुंदर तळलेली आहे. आणि अशा प्रकारे आता जेवण तयार आहे. तर मंडळी जेवायला बसतो, या जेवण करायला. काय सांगू, सांगा ना.
काय नको, बायको सास ह्याला जाणार आहे माहेरी, माझ्या सासरवाडीत जाणार आहे.
असं सांगू?
एवढी असून ती
तेवढं सगळं संपवायचं आहे.
ही बायको मदत करू वर बघतच नसते आता. त्या दे पीस वडी दे, भाऊ खातोय का नाही खाल्लं तर नोडी पाहिजे.
तर मंडळी मी छान अशी तयार झालेली आहे आणि साडी वगैरे नेसलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. तुम्ही म्हणाल तयार झाली आहे, साडी नेसलेली आहे, निघाली कुठे? <laughs> जे की मी असं निघाली आहे की परवा जो नवरदेव आपल्याला यात्रेमध्ये भेटला होता, तुम्ही आधीचा व्हिडिओ माझा जर यात्रेचा पाहिला असेल तर तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. तर त्याचा आज गावदेव आहे आणि उद्या लग्न आहे, तर त्या लग्नासाठी मी निघाली आहे पुन्हा खानापूरला माहेरी. आणि आज जाणार आहे बोपेगावला आधी. बोपेगाव खरं तर माझं माहेर आहे, तर तिथे जानुबाईच्या पाया पडायला आणि तिथून मग परत येऊन मग गावदेव करणार आहे आणि मग उद्या लग्नाला. तर मग तिथेच आज मुक्कामी जाणार आहे खानापूरला. तर चहा आता ठेवलेलाच आहे, आता पटकन चहा घेते. आहोंना चहा देते, आहोंच्या सुट्टी आहे, आराम चाललेला आहे. आता उठल्यावर ते घेतील चहा, तोपर्यंत आशू येईलच, मग आशू देईलच चहा. आणि मग मी आता चहा घेते आणि निघते मग खानापूरला. जायचं आहे ना लग्नाला. <laughs> चला तर मग निघते आता. <laughs> झाले का तुझे राऊंड मारून? ये अनुताई, आहो अनुताई, स्वरा दीदी कुठे गेल्या? घरात. चला. काही कारणास्तव बोपेगावला जायचं कॅन्सल झालेलं आहे आणि आता निघालो आहोत लग्न घरी. तर चला. मामी बरे आहात का?
बोलूच नका.
का बरं?
मामी बरे का बरं.
हे आहे माझ्या मोठ्या दाजींचं घर, म्हणजेच नवरदेवाचं. चला आता आतमध्ये जाऊया. वरबाप वरमाई बघा. नवरदेव कुठे गेले? वरबाप का हो असं असतं वय तेव्हा? ओय <laughs> नवरदेव होय. कुलवरीबाई कशात? पोरं कुठं तुझी? होय, तू कधी आलेस?
कोण?
संकेत.
नवरदेवाची तयारी झाली का? गप्पा बस. परवाच्या याला टाकलं मग तू आता प्रसिद्ध झालास की नाही बघ बरं.
एवढं मेकअप आर्टिस्ट असल्यावर मी कशाला केला पाहिजे मेकअप?
अगं तू न्यूएस्ट आहेस ना. नवरदेवाच्या अंगात आलं. काय झालं? त्याची मान चमकली म्हणून स्प्रे मारलाय. तर बघा कसा करतोय, त्याला झोंबलंय जोरात ते. मेकअप जाईल. आ मुलाखत नवरदेव होतोय, बाई आता काय करू नकोस.
आला का अमोल आला का?
तिकडे पण त्या पलीकडच्या पण देवाऱ्यावर पडून दिले.
हे आहेत माझे मोठे मामा मामी, म्हणजे नवरदेवाचे आजी आजोबा, आणि हा भैया. हे माझे 3 नंबरचे मामा मामी. आता हे अशाच प्रकारे सगळ्यांच्या पाया पडलेला आहे आणि मग सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन नंतर तो निघाला आणि त्यानंतर मग त्याचं गावदेव चालू झालेलं आहे. तर बघा कसा येतोय.
मगाशी.
चला फायनली नवरदेव घोड्यावर बसलेला आहे आणि आता थोड्याच वेळात गावदेवाला सुरुवात होत आहे. <clears throat> कसा दिसतोय बघा, अक्षय नवरदेव झाला. <laughs> बोलव ना इकडे तिला. कोणाच्या घरात आहे? आणि आता घरापुढे थोडा वेळ म्हणजे घोड्यावर बसून त्याची तिथे मिरवणूक काढण्यात आली आणि त्यानंतर मग आता गावात आलेला आहे. तर हे पहा, तुम्ही आधी आता माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे आधीच्या, हे लक्ष्मी गणेश मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे. पूर्ण म्हणजे काळ्या दगडामधलं बांधकाम आहे आणि खूप सुंदर असं हे मंदिर आहे. तर बघा मुलांना किती जोश आलेला आहे आणि खूप छान नाचतायत. अशी सगळी मुलं ही पूर्ण म्हणजे जोशात नाचतायत. आणि पाठीमागे इथे बघू शकता नवरदेव आलेला आहे. आता इथे गावातले जेवढे पण मंदिरं आहेत, आता मंदिरं भरपूर आहेत गावात, जवळजवळ 7 ते 8 आहेत. आणि मग सगळ्या मंदिरात पाया पडायचं आणि त्यानंतर मग जे मेन भैरवनाथाचं मंदिर आहे तर तिथे मग ढोल लेझिमचा डाव पडतो आणि तिथेही पुन्हा म्हणजे इथे थोडंसं जसं हा जल्लोष आहे तर तो तिथेही होतो, तर तेही आपल्याला पुढे पाहायचंच आहे. तर इथे बघा मुलं किती छान नवरदेवाला खांद्यावर घेऊन नाचतायत आणि म्हणजे छान असा एक वेगळाच माहोल तयार होतो, खूप छान वाटतं. आणि लग्न कार्य म्हटलं की थोडासा एक उत्साह असतो आणि जे मित्रमंडळी असतात त्यांना तर जास्तच जोश असतो.
गाव खूप मोठं असल्यामुळे म्हणजे लोकसंख्याही भरपूर आहे, त्याच्यामुळे कसं असा कुठलाही कार्यक्रम असला तरी असा बघा किती जल्लोषात साजरा होतो. आणि मग काय नंतर मग आम्हालाही मूड येणारच नाही का. तर इथे तुम्ही बघू शकता आम्हीसुद्धा म्हणजे छान असं थोडासाच का होईना पण म्हणजे जो आमचा उत्साह आहे, जो आमचा जोश आहे तो आम्ही इथे म्हणजे व्यक्त <laughs> केलेला आहे. आणि आम्हीसुद्धा छान सहभागी झालो आणि खूप छान वाटतं असं म्हणजे नाही का आपल्या घरातलाच कार्यक्रम असल्यावर म्हणजे एकदम भारीच एक वेगळीच मज्जा असते. माझ्या मोठ्या दाजींच्या मुलाचं लग्न आहे. हा अक्षय आहे माझ्या मोठ्या दाजींचा मुलगा आणि माझं आजोळ आहे खानापूर. पण आई वडील पहिल्यापासून मुंबईला होते आणि त्यानंतर मग मामाच्या गावीच आम्हाला नेहमी यायची जायची सवय, त्याच्यामुळे आम्ही मग तिथेच म्हणजे स्थायिक झालो. त्याच्यामुळे मग मी माझं माहेर खानापूरच सांगते. तर अशा पद्धतीने बघा नवरदेवाला सुद्धा किती जोश आलेला आहे आणि तो सुद्धा मस्त नाचतोय, घोड्यावर बसूनच त्याचं चालू आहे. आणि इथे मुलींना तर अजूनच म्हणजे असं छान वाटतं. हळूहळू म्हणजे सगळे एक एक करून म्हणजे नाचायला यायला लागल्या होत्या आणि खूप छान वातावरण निर्माण झालेलं. आणि एकतर म्हणजे DJ म्हटल्यानंतर तर म्हणजे अजूनच जास्त नाही का नाचायला असा एक वेगळा जोश <laughs> येऊन जातो. तर इथे तुम्ही बघू शकता नवरदेव तर त्याला असं वाटत होतं की मी खाली उतरून नाचावंच म्हणून <laughs> आणि तो घोड्यावर बसूनच त्याचं चालू होतं. आणि मुलीही खूप छान पद्धतीने नाचत होत्या. आणि त्यानंतर मग मंदिराजवळ गेलो. इथे बघा शिवांश कसा नाचतोय, त्यालासुद्धा म्हणजे असं खूप नाचावंसं वाटत होतं. पण ज्यावेळेस असं शूटिंग करायला लागेल त्यावेळेस तो असा शांत उभा राहायचा आणि ज्यावेळेस आपण शूटिंग नाही ना करायचो त्यावेळेस मग असा मस्त नाचायचा. आणि इथे बघू शकता DJ पण आहे, वाईचाच आहे आणि खूप सुंदर प्रकारे इथे बघा फटाक्यांची आतिषबाजी झालेली आहे. आणि आता आपण आलेलो आहोत मंदिराजवळ. आता इथे सुद्धा मुलांना म्हणजे ते थांबतच नाही आहे, त्यांना थांबा थांबा म्हटलं तरी थांबतच नाही आहे, त्यांचा जोश काही कमी होतच नाही आहे आणि खूप जोशात ते नाचतायत असं. आणि आता चला मंदिराजवळ आलो आहोत तर मंदिरात जाऊन अक्षय म्हणजे देवाच्या पाया पडून येईल आणि त्यानंतर मग पुन्हा इथे डाव चालू होईल, म्हणजेच ढोल लेझिम डाव. आणि छान असा हा डाव झाल्यानंतर मग घरी निघायचा आहे. तर चला तो जाऊन येतोच आहे, तोपर्यंत इकडे बघा इकडे सुरू केलेला म्हणजे सुरू करत आहेत आता ढोल लेझिमचा डाव. तर चला तो पाहूयात आपण.
आशुला भारी खेळती, पण असं खेळायलाच मागत नाही येडी. हे असं जमतं तिला. रुपाताई सावकाश, ठसका लागल. नवरदेव अजून येतोय, तोपर्यंत आम्ही जेवण करून घेतो आणि मग नवरदेव आल्यावर पुन्हा मग नवरदेवाला म्हणजे दुसऱ्या मामांच्या घरात ठेवायचं. बघा.
जेवा जेवा, पोटभर जेवा. आणि जेवणामध्ये इथे आहे भात, शिरा आणि आमटी. खूप सुंदर असं जेवण आहे. तोपर्यंत इकडे बघा, आता नवरदेव पण आलेला आहे आणि तुम्ही ते बघू शकता की अगदी गाडी उभी करायची वेळ आलेली आहे, तरीसुद्धा मुलं अजून नाचतायतच आहेत. एक वेगळीच मज्जा असते नाही का, म्हणजे खूप भारी वाटतं असं, म्हणजे लग्नकार्य वगैरे किंवा काय असं असलं की. आणि इथे बघू शकता आता अक्षय पण आलेला आहे. तर आता त्याच्या अंगावरून घाट उतरून टाकायचा आणि त्यानंतर मग त्याला घोड्यावरून खाली उतरवायचं. ज्या आपल्या या जुन्या परंपरा आहेत, ज्या चालीरीती आहेत, त्या आपल्याला म्हणजे पूर्ण केल्याच पाहिजेत नाही का. आणि ज्यावेळेस नवरदेव घरी येतो त्यावेळेस त्याला घरात नसतं घ्यायचं, दुसऱ्या घरात ठेवायचं असतं. नाही, चांगला गोरा दिसतोय सर, नाच कसा नाचतो बघू. लय भारी नाचत होतोस. अरे खरंच तर आता तुला ग्लो आलाय. अरे असा चकचक करायला लागलायस तू. अरे खरंच तर. <laughs> आणि नवरदेव आल्यानंतर मस्त अशा अंगती पंक्ती बसलेल्या आहेत आणि सगळीजणं इथे जेवण करत आहेत. घरातली आहेत, जे भावकीतले वगैरे असतात तर ती लोकही आहेत. आणि अशा पद्धतीने हा आजचा दिवस गेलेला आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. बाय.